खेड तालुक्यातील Chakan येथे आज कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द करून कांद्याला कायमस्वरूपी हमीभाव देऊन कांदा प्रश्न मार्गी लावला जावा यासाठी Chakan औद्योगिक क्षेत्रातील बाजार समिती या ठिकाणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये स्थानिक नेते मंडळी तसेच पुणे कसबा विधानसभेचे आमदार रवींद्र धंगेकर यांच्यासह शेतकरी, काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Chakan बाजार समिती ते नाशिक रोडपर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी नाना पटोले यांच्या अध्यक्षतेखाली काही काळ रास्ता रोको करण्यात आला. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त घटनास्थळी तैनात करण्यात आला होता. नाना पटोले यांनी मीडियाशी बोलताना म्हणाले की कांदा प्रश्न मार्गी न लावल्यास सरकारला परिणाम भोगावे लागणार. निर्यात शुल्क वाढवण्याचे पाप हे मोदी सरकार करत आहे. भाजपाची मानसिकता ही शेतकरी विरोधी आहे. राज्यात व केंद्रात हे येड्यांचं सरकार आहे, अशी बोचरी टीका नाना पटोले यांनी आंदोलनावेळी केली आहे. पाहुयात.
अनुदान द्यायचे विषय केला साडेतीनशे रुपयाच्या हिशोबानं, तो पण दिलेला नाही. या खोटारडे. आणि कांदा हा नाशिवंत आहे, नाफेडने वेळेवर खरेदी केली नाही तर कांदा खराब होईल, तर खराब झालेल्या कांद्याचे पैसे शेतकऱ्यांना हे देणार आहेत का, हा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आहे. आणि म्हणून जे केंद्र सरकारने, नरेंद्र मोदीच्या सरकारने जे शेतकऱ्यांच्या विरोधात जे पाप केलेलं आहे, चाळीस टक्के निर्यात शुल्क वाढवून ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं पाप हे लोक करतात आहेत, तातडीनं हे चाळीस टक्के निर्यात शुल्क त्यांनी रद्द केलं पाहिजे. मार्केटमध्ये शेतकऱ्यांना कुठेही कांदा विकायची त्याला देश जागतिक पातळीवर परवानगी असली पाहिजे. पण ह्या पद्धतीनं शेतकऱ्याला अडवून शेतकऱ्यांना जमीनदोस्त करण्याचं पाप भाजप प्रणित सरकार अगर नरेंद्र मोदी सरकार करत असेल तर कधी खपवून घेतलं नाही.
हा, कृषी मंत्री काल अ, दिल्लीला जाऊन आले, केंद्रीय कृषी मंत्र्याची भेट घेतली, मग याआधी का नाही केलं?
एक मला तुम्हाला सांगू काय, हे जे आता कृषी मंत्र्याचा उल्लेख करतात, जो गड गेलेला आहे आता त्या सरकारमध्ये, हे विकासासाठी स्वतःच्यासाठी केलेले आहेत. हे ना शेतकऱ्यांसाठी गेलेले आहेत ना या राज्याच्या विकासासाठी केलेले आहे. स्वतःला वाचवण्यासाठी जो भय त्यांच्या मनात होतं त्यासाठी हे लोक गेलेले आहेत, स्वतःच्या विकासासाठी गेलेले आहेत. म्हणून जपानमधून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ट्विट करतात की मी बोललेलं आहे, तुमचं काही काम राहिलेलं नाही. या पद्धतीचं या सरकारमधला जो ताळमेळ आहे, येड्याचं सरकार आहे. पहिले ईडीचं सरकार होतं, आता येड्याचं सरकार झालं. आणि ह्या येड्याच्या सरकारकडून फार काही अपेक्षा आम्हाला करायच्या नाही आहेत. मूळ प्रश्न आहे की जे केंद्र सरकारला यांचा दम पण नाही, यांची हिंमत पण नाही नरेंद्र मोदीसोबत बोलून हे चाळीस टक्के निर्यात शुल्क वाढवलेलं आहे, हे कमी करण्याचं यांची हिंमत पण नाही आहे. हे फक्त इकडे गावातले मेंढरं आहेत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांवर या पद्धतीचा अन्याय केला जाईल हे काँग्रेस कधी खपवून घेणार नाही. आणि म्हणून ही लढाई आणि Chakan, लासलगाव हे सगळे महाराष्ट्रातल्या कांद्याच्या मोठ्या बाजारपेठा आहेत आणि म्हणून मी आज Chakanच्या या बाजारपेठेमध्ये इथं आलेलो आहोत.
अ, कांद्याचं जर पाहिलं तर हा शेतकरी जो आहे तो ऊस उत्पादक शेतकऱ्यासारखा सधन नाही आहे. नेहमी हा मुद्दा उपस्थित होतो, तेवढ्यापुरतं आंदोलन अ, होतात. आपण अगदी ऐंशी सालापासून पाहतोय, तेवढ्यापुरती आंदोलन होतात, तेवढ्यापुरता तोडगा निघतो, परत अ, पुढचे दिवस जे आहेत, मागचे दिवस पुढे येतात. कायम तोडगा काढण्यासाठी काय भूमिका आहे?
भाजपच्या मानसिकतेमध्ये ही मानसिकता जी आहे ही शेतकरी विरोधी मानसिकता आहे. ज्यावेळेस तीन काळे कायदे शेतकऱ्यांच्या विरोधात आणि प्रधानमंत्री लोकसभेमध्ये शेतकऱ्यांना आतंकवादी, खालिस्तानी म्हणू शकतात, आंदोलन आंदोलनजीवी म्हणू शकतात, अन्नदात्याचा या पद्धतीचा अवमान देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करत असतील तर शेतकऱ्यांबद्दलची काय आस्था असेल हे आपल्याला त्यांच्या वक्तव्यातून कळत आहे. ते लोकसभेतलं वा भाषण आहे. त्यामुळे शेतकरी विरोधी धोरण भाजपचं आहे. या सरकारला आम्ही जागा करू आणि शेतकऱ्यांचा जास्त अंत या लोकांनी पाहिला नाही पाहिजे. शेतकऱ्यांचा एकदा या अत्याचाराचा अंत अगर याचा परिणाम वाढले तर शेतकरी यांना उपडून फेकेल. शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, राजस आमच्या छत्तीसगड सरकारने शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाच्या भावाला म्हणजे सपोर्ट प्राईसच्या नंतर त्यांना अजून काय पैसे देता येतात त्या पद्धतीचा प्रयत्न राज्य सरकारने केला. विद्युत पंपाचे कनेक्शन फ्री त्या ठिकाणी दिले. चोवीस तास शेतकऱ्यांना विद्युत पंप दिला जातो. पंधरा हजार रुपये दर वर्षाला एकराला शेतकऱ्यांच्या शेती करायला सुद्धा वेगळे पैसे दिले जातात. अशा पद्धतीचं आमच्या छत्तीसगड सरकारने आणलं, तिथं काँग्रेसचं सरकार आहे. राजस्थानमध्ये त्याच पद्धतीचं केलं आहे. आरोग्य चा आरोग्याचा अधिकाराचा कायदा आणि शिक्षणाच्या अधिकाराचा कायदा आता आपण पाहतोय. आपण ज्या पुणे जिल्ह्यात आहोत, आ आंबे आंबेगाव तालुक्यामध्ये काल राज्याच्या एका मंत्र्याच्या गावामध्ये प्राथमिक आरोग्यामध्ये प्लॅनिंग प्लॅनिंगच्या ज्या महिला गेल्या त्यांना खाली झोपवलेलं होतं, त्यांची गैरसोय होती. पत्रकारांनी बातमी लिहिली, ज्या पत्रकारांनी बातमी लिहिली त्या पत्रकारावर गुन्हे दाखल केले, तीनशे त्रेपन्न काय काय खूप सारे गुन्हे केले, नॉन बेलेबल ऑफेन्स केले. काय म्हणजे लोकशाही राहिली की नाही राहिली? पत्रकार नाही, वकील सुरक्षित नाही, शेतकरी सुरक्षित नाही, तरुण सुरक्षित नाही, अशी परिस्थिती या राज्यात निर्माण झालेली आहे. या अशा विदारक चित्राला बदलवण्याचं काम काँग्रेस करेल, शेतकऱ्याला न्याय देण्याचं, कारण की यांच्याकडून भाज भारतीय जनता पार्टीकडून आता सत्तेच्या भारत त्यांना सत्तेची मस्ती आलेली आहे. काही लोक म्हणतात कांदे खाऊ नका, काही म्हणते मासे खा, ऐश्वर्या राय बनणार तुम्ही. या पद्धतीची थट्टा शेतकऱ्यांची करायला हे लोक निघाले, हे अजिबात खपवून घेतली जाणार नाही आणि ही लढाई काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांबरोबर लढेल.